नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेत मोलाची कामगिरी, मात्र अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अद्याप वेतनवाढीच्या प्रतीक्षेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेत मोलाची कामगिरी करणाऱ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अद्यापही वेतनवाढीच्या प्रतीक्षेत कशा पद्धतीने आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेत मोलाची कामगिरी, मात्र अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अद्याप वेतनवाढीच्या प्रतीक्षेत. बघा, राज्य सरकारने डिसेंबर 2023मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वेतनवाढ करण्याचे आदेश दिले होते, मात्र अद्याप यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यात संताप वाढत आहे. यावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी 21 ऑगस्टला आंदोलन पुकारलं आहे. बघा, आजच्या घडीला 21 तारखेला काय आंदोलन झालेलं आहे, आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेली जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे ती अपडेट लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. बघा, एकूणच राज्य सरकारने डिसेंबरमध्ये म्हणजे डिसेंबर गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये 2023मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वेतनवाढीचा जो मागणी होता तो या ठिकाणी आदेश दिले होते, मात्र यावरती कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे सर्व तमाम महाराष्ट्रातील जी अंगणवाडी सेविका आहे, जी मदतनीस ताई आहे, यांच्यामध्ये दिवसेंदिवस संताप वाढत असल्याचं आपल्याला दिसून येतो आहे. आणि अंगणवाडी सेविका एकूणच या ठिकाणी 21 ऑगस्टला म्हणजे आजच्याच दिवशी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. बघा पुढे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. यात प्रत्येक कामगारांवर 100 लाभार्थ्यांची नोंदणी करण्याची जबाबदारी होती. आतापर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी 16 ते 16 वजा 4 दशलक्ष महिलांची नोंदणी केली होती. अहवालानुसार हे काम करण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या प्रमाणात काम केले, मात्र या कामाची दखल घेतली नाही. त्यांच्याकडून काम करून घेण्यात आले, मात्र अद्याप त्यांच्या वेतनात वाढ केली नाही. यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये रोष आहे. बघा, अंगणवाडी सेविका यांना दरमहा 10,500 रुपये वेतन मिळते, तर मदतनीस यांना दरमहा 5,500 रुपये वेतन मिळते. बघा, सध्याच्या घडीला आपल्या अंगणवाडी सेविकांना किती पेमेंट आहे तर 10,500 रुपये वेतन मिळते. जी मदतनीस ताई आहे त्यांना दरमहा 5,500 रुपये वेतन मिळते, मात्र हे वेतन त्यांच्यासाठी कमी होते.
यामुळे वेतनात वाढ करण्याची मागणी करण्यात आली होती. यानंतर त्यांच्या वेतनात 5,000 रुपयाची वाढ करण्यात आली होती. त्यांचा पगार 10,500 वरून 13,500 झाला, मात्र याची अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. यासाठी आता वेतनवाढीची मागणी जोर धरू लागली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या Anganwadi Workers म्हणजे लाडकी बहीण योजनेत मोलाची कामगिरी करणाऱ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे अद्यापही त्यांच्या वेतनवाढीच्या म्हणजे प्रलंबित जी मागणी आहे वेतनवाढीच्या प्रतीक्षेतच असल्याचं आपल्याला दिसून येतो आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.